हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळ्याच्याने? मस्त असाल ना? तर मस्त राहा. माझ्या अगदी गोड ताईंचं आणि गोड मैत्रिणींचं आणि अगदी गोड भावांचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे मराठीमध्ये. तर हे बघा, मी बटाट्याची भाजी केली आज, बघू शकतात. आणि बटाटे पहिले त्याचे सालपटे काढून घेतले मी बटाट्याची आणि एकतर एकदमच मी बटाट्याची सालपटे काढून घेतली आणि असे बारीक बारीक कापायला घेतले. आता बटाट्याची भाजी तुम्ही म्हणाल ते आम्हाला सगळ्यांना येते नाही काय बटाट्याची भाजी दाखवते, पण मी तुम्हाला आज वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे बटाट्याची भाजी. म्हणजे कशी मी मसाला करते आणि काय करते त्या पद्धतीने त्याच्यासाठी. आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत असणार तर लाईक सबस्क्राईब नक्की नक्की करा. आता दोन तीन दिवस झाले व्हिडिओ काही आले नाही, त्यासाठी मी माफी मागते, कारण माझी तब्येत खूपच खराब आहे. सर्दी आणि खोकला आणि ताप झालेला आहे, त्याच्यामध्ये पोट पण खूप दुखते. तर मी काय केलं ना, बटाटे असे कापून घेतले आणि पाण्यामध्ये टाकून दिले. बघू शकतात तुम्ही पाण्याचा भांडा. आता तुम्ही म्हणणार ताई पाणीचं भांडे एवढं काय मोठं घेतलं तू, तर आता काय करणार आहे, नाईलाज आहे, आमच्याकडे पाणी येत नाही, त्यामुळे जे आमच्या हातात येतं ते आम्ही वापरतो भांडं. त्यानंतर मग मी कांदा कापायला घेतला. चार पाच बटाटे होते माझे एकसारखे, तर दोन कांदे घेतले मी आणि कांदे पण कापायला घेतले. तर बघू शकतात. आणि कांदा ना तुम्हाला पाहिजे तसा कापा, उभा कापा, आडवा कापा, कसाही कापा, फक्त बारीक कापा कांदा. तर मी असंच कापून घेतला आणि माझ्या चाकूला पण धार नव्हती त्याच्यासाठी, पण केला मी आता ट्राय जसं जमतंय तसं. तर बटाट्याची भाजी ना मी थोडी वेगळ्या पद्धतीची केली आणि खूप छान झालेली होती बटाट्याची भाजी. पण पुढे काय झालं ना तुम्हाला ते पण सांगते पुढे मी व्हिडिओमध्ये, म्हणजे लास्ट एंडला काय झालं माझं. तर बघू शकतात असे कांदा कांदा आणि टमाटर मी कापून घेतलं, बघू शकतात. आपले कांदा टमाटर कापून झालेले आहे आणि मी काय केलं आता हे बटाटे पण धुवून घेतले दोन पाण्याने, बघू शकतात. आणि आता या एका साईडला मी काय करणार आहे, कढई तापत ठेवणार आहे. हे बघा कढई तापत ठेवली आणि काल कसं झालं ना माझं, सॉरी काल म्हणते, आज कसं झालं ना, तेल नव्हतं माझ्या घरात. मी थोडंसंच तेलामध्ये भाजी केलेली आहे. मी आजारी असल्या कारणाने, घरात दुर्लक्ष असल्या कारणाने घरातला किराणा पिराणा सगळं संपलं आणि कोणीच लग म्हणजे मिस्टरांना टाईम नाही लक्ष द्यायला, तर त्याच्यासाठी. तर बघू शकतात मी काय केलं ना, मग थोडंसंच तेलामध्ये भाजी केली आज. तर बघू शकतात. आणि कांदा चांगला करपू द्यायचा त्याला, एकदम लाल पण नाही होऊ द्यायचा. तर असं म्हणजे गोल्डन कलरचा होऊ दिला मी कांदा. आणि मग त्याच्यानंतर काय केलं ना, मी टमाटे टाकले, बघू शकतात तुम्ही. टमाटे टाकले आणि त्यांना पण चांगलं करपू दिलं. आणि तुम्हाला काय टाकायचे, तेजपत्ता, अख्खा खडा मसाला ते पण टाकू शकता तुम्ही. अद्रक लसणाची पेस्ट टाकायची नंतर आणि थोडंसं मीठ टाकायचं. आता हे बघा मी काय केलं, प्लेट घेतली साईडला, त्या प्लेटमध्ये ना हळद घेतली. हळद नंतर ना मग मी काय केलं ना, एक अर्धा चमचा हळद घ्यायची.
म्हणजे आपल्याला पाहिजे तशी हळद घ्यायची तुम्ही. मी आता माझ्या अंदाजानुसार हळद घेतली. आणि आता बघू शकता तुम्ही, मी ना काय केलं ना, लाल मिरची पावडर घेतली दोन अडीच चमचे. माझा छोटा चमचा म्हणून मी तीन चमचे घेतले लाल मिरची पावडर. तर ही माझी एव्हरेस्ट लाल मिरची पावडर आहे, तर त्याच्यासाठी तर बघू शकता तुम्ही. तर अशी लाल मिरची पावडर टाकून घेतली. नंतर हा थोडासा माझ्याकडे मिक्स मसाला होता, तो मिक्स मसाला टाकून घेतला. मार्केटमधून आणलेला तो थोडासा वाचलेला होता, तो टाकून घेतला. नंतर आहे बघा एव्हरेस्ट बिर्याणी मसाला आहे, हा पण थोडासा टाकते मी अर्धा चमचा. याच्याने भाजी खूप छान येते. तर बघू शकतात. तर मी शाही बिर्याणी मसाला आणलेला होता, तर तो पण पॅकेट आहे माझ्याकडे. आता फ्रीज नसल्या कारणाने माझे सगळं ओपनच असतं त्याच्यासाठी, तर तो पण मी अर्धा चमचा टाकून घेतला. असं म्हणजे आपल्याकडे जेवढे उपलब्ध असतात तेवढे सगळे टाकायचं, थोडं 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 थोडं. हे बघा चिकन मसाला आहे, हा पण टाकून देते मी थोडासा अर्धा चमचा. म्हणजे कसं आहे ना, माझ्याकडे फ्रीज नसल्या कारणाने खूप वाट लागते, मग खराब होण्यापेक्षा मी काय करते ना, वापरायला टाकून देते. तर बघू शकतात तुम्ही. आता याचं काय करायचं आहे ते तुम्हाला दाखवते मी पुढे. तर काय करायचं आणि याला सगळं मिक्स करून घ्यायचं पहिले चमच्याने आणि नंतर पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे तुम्हाला. बघू शकतात पाण्यामध्ये मिक्स करायचे, याचे चांगली पेस्ट बनवायची पाण्यामध्ये. हे सगळे मसाले मिक्स करून येणं याची चांगली पाण्यामध्ये पेस्ट करायची. म्हणजे आपण अद्रक लसणाची पेस्ट कशी असते तशी पतली पतली पेस्ट करायची याची. बघू शकतात. अशा पद्धतीने ना तुम्ही करून बघा, या पद्धतीची भाजी खूप छान लागते. आपले जे खडे मसाले असले, गरम मसाले असले ते सगळे वापरून घ्यायचे आणि हे त्या कांदा लसणाचं करपलेलं असताना त्याच्यामध्ये टाकायचं. बघू शकतात. आणि चांगलं हलवायचे त्याला, चांगलं तेल सुटतं. मला थोडा कांदा कमी झालेला होता पण आम्हाला भाजी बरोबर पुरली. तर मी काय केलं, थोडंसं पाणी टाकून अजून त्याच्यामध्ये होऊ दिलं, चांगलं तेल सुटू द्यायचं. त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा, कढीपत्ता टाकायचा असायचं तर कढीपत्ता टाकायचा आणि चांगलं हलवायचं त्याला. बघू शकतात किती हलवते मी आणि त्याला चांगलं तेल सुटतं. तुम्ही म्हणणार की आपल्या मसाल्याचे म्हणजे आपण कांदा खोबरं भाजून जी भाजी करतो त्या भाजीला ही भाजी दूर ठेवते. तर तुम्ही करून तर बघा, खूप छान लागते. त्यानंतर मग मी बटाटे टाकले, बघू शकतात बटाटे टाकले मी आणि बटाटे चांगले मंद आचेवर होऊ द्यायचे किती वेळ. बघू शकता तुम्ही. हे बघा आता मी व्हिडिओमध्ये बोलत आहे तर मला व्हिडिओमध्ये बोलायला पण होत नाही, एवढा मला त्रास होतो आहे, कारण माझं डोकं खूप दुखतं आहे त्याच्यामुळे. आता कशामुळे दुखते ते समजत नाही आहे. ते डॉक्टरांनी सी टी स्कॅन सांगितलेलं आहे मला काढायला, आमच्या फॅमिली डॉक्टरांनी. तर बघू आता. तर छाया इथं गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे, तिथं जाऊन मी सी टी स्कॅन काढणार आहे. तर बटाटे बटाटे चांगले करपून घ्यायचे, बटाटे चांगले हलवून घ्यायचे, त्यांना चांगले करव करपून घेतल्याच्या नंतर.
चांगले हे करून घ्यायचे. तेल सुटेल तिथपर्यंत हलवून घ्यायचे त्यांना. बघू शकतात तुम्ही. तर तेल सुटेल तिथपर्यंत हलवून घ्यायचे त्यांना. म्हणजे आपलं हे असतं ना, काय म्हणता, मसाल्याला तेल सुटते तिथपर्यंत करपून घ्यायचे त्यांना चांगले. आणि त्यानंतर मग पाणी टाकायचे त्याच्यामध्ये चांगलं. मी आता मी इकडच्या साईडला ठेवते ती कढई, बघू शकतात, कारण मला इकडे चपात्या करायच्या आहे म्हणून. इकडे चपात्या करायच्या आहे म्हणून मी इकडे ठेवते ते कढई. तर बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने. आता हे चांगलं बारीक गॅसवर होऊ द्यायचं. तशी मी काय केलं ना, कणिक भिजवायला घेतलेली होती. तर कणिक भिजवायला घेतली मी, तर बघू शकतात तुम्ही. आणि माझे इकडे बटाटे चांगले करपून राहिले. आता मी ते चांगले तेल सुटलं त्यांना. मी काय करते आता याच्यात पाणी टाकते. तर आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचे. बघा मी कणिक भिजवत होते, म्हटलं कणिक भिजवण्याच्या पहिले पाणी टाकूया. बघू शकता तुम्ही माझा हात पिठाचा भरलेला आहे. तर बघू शकतात. तर मी मीठ टाकताना हात धुवून घेतलेला होता. तर बघू शकतात पहिले पाणी टाकून घेतलं मी त्याच्यामध्ये. आणि मग गॅस मोठा केला. गॅस मोठा करणं केला आणि नंतर मग मीठ टाकलं. तर पुढे व्हिडिओ आला नाही, कारण माझ्या ना स्पेस जास्त झाला होता. तर चला बाय.